नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. दोन भाऊ एकत्र येत आहेत, दसरा मेळाव्याकडे सगळ्यांचं लक्षही लागलेलं आहे आणि दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हटल्यानंतर एकनाथ शिंदेचं टेन्शन हे खूप वाढलेलं आहे. आता एकनाथ शिंदेचं टेन्शन हे दोन भाऊ एकत्र येत आहेत म्हणून तर वाढलेलं आहेच आहे, पण सध्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये अंतर्गत अनेक प्रॉब्लेम्स तयार होत आहेत. ते म्हणजे काय, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधले कार्यकर्ते आणि पदाधिकारी अत्यंत नाराज आहेत. ही नाराजी त्यांनी एकनाथ शिंदेशी बोलून दाखवलेली आहे. एकनाथ शिंदेंनी सुद्धा आपण यावर तोडगा काढू असं आश्वासन दिलं, पण पुढे काही झालेलं नाही आहे. त्यामुळे हे पदाधि पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, हे उद्धव ठाकरेंशी त्यांनी संपर्क सुद्धा केलेला आहे आणि त्यामुळे एकनाथ शिंदेचं टेन्शन हे वाढलेलं आहे. बरं, ही एवढीच म्हणजे कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे ठाकरेंच्या संपर्कात आहेत ही गोष्ट साधी नाही. याचं लॉंग टर्म राजकारणावर खूप मोठा परिणाम होणार आहे किंवा होऊ शकतो. तो कसा हेच मी तुम्हाला समजून सांगणार आहे या व्हिडिओमधनं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल अर्थातच आत्तापर्यंत जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये देखील टाका. तर मित्र हो, एकनाथ शिंदेचं टेन्शन वाढलेलं आहे आणि एकनाथ शिंदेचं टेन्शन यासाठी वाढलेलं आहे कारण एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे, नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे. जे आत्तापर्यंतचं चित्र आपण बघत होतो की अनेक पक्षांमधनं, अगदी मग काँग्रेस पक्ष असू देत, राष्ट्रवादी असू देत, उद्धव ठाकरेंचा उद्धव ठाकरेंची शिवसेना तर असूच देत, कारण उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमधनं अनेक जणांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये इन्कमिंग केलेलं आहे. म्हणजे मधल्या काळात अशी परिस्थिती होती की इतकी लोकं घेऊन एकनाथ शिंदे काय करणार आहेत, उलट इतकी जर एवढ्या प्रमाणामध्ये जर लोकं आली तर शिवसेनेमध्ये खूप मोठं नाराजी नाट्य पसरेल असं अनेक तज्ज्ञांनी सांगितलेलं होतं आणि ती गोष्ट आता खरी होताना आपल्याला बघायला मिळते. कशी, तर एक पोस्ट आहे, त्या पोस्टचा उल्लेख मी नंतर करतो, ती कुणाची पोस्ट आहे आणि त्यांनी ती पोस्ट काय केली आहे हेही मी तुम्हाला सांगणार आहे. पण नाराजीचं मूळ कारण काय आहे तेही आधी समजून घेऊयात. नाराजीचं मूळ कारण म्हणजे शिवसेना हा जो पक्ष आहे, मग अगदी आपण मूळ पक्षापासून जरी तो पकडला, म्हणजे अगदी बाळासाहेबांच्या शिवसेनेपासून नंतर उद्धव ठाकरेंच्या जेव्हा त्याचे सगळे प्रमुख झाले त्यानंतरची शिवसेना आणि मग नंतर शिवसेनेचे दोन शकलं झाली त्यानंतरची शिवसेना, या शिवसेनेमध्ये जो विभाग प्रमुख आहे या विभाग प्रमुख पदाला खूप महत्व आहे. ते इतकं महत्व आहे म्हणजे एक विभाग प्रमुख याच्या अंतर्गत तीन विधानसभा प्रभाग येतात.
विचार करा, म्हणजे एका विभाग प्रमुखाच्या अंडर तीन आमदार हे येत असतात, त्यामुळे या विभाग प्रमुखाचा संपर्क तीन विभाग विधानसभा प्रभागांशी असतो आणि त्यावर त्याचं लक्ष असतं. इतकं महत्त्वाचं पद हे विभाग प्रमुख म्हणून असतं. आतापर्यंत शिवसेनेची रचना जर आपण बघितली तर ती शाखा प्रमुख आहे, गटप्रमुख आहे, विभाग प्रमुख आहे. आणि विभाग प्रमुखाचं महत्त्व आता आपण समजून घेतलं. एका विभाग प्रमुखाच्या अंतर्गत तीन विधानसभा या येतात, इतकं ते महत्त्वाचं पद आहे. असं असताना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये याच्यामध्ये बदल करण्यात आला. बदल काय करण्यात आला तर विभाग प्रमुख एक विभाग प्रमुख एक विधानसभा प्रभाग अशी ती रचना करण्यात आली. आणि ही रचना करण्यात आल्यामुळे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, यांच्यामध्ये प्रचंड नाराजी उत्पन्न झाली. एक तर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते, पदाधिकारी, नगरसेवक, आज तुम्हाला माहिती आहे जवळपास पन्नास नगरसेवक हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं शिंदेच्या शिवसेनेमध्ये त्यांनी इन्कमिंग केलेलं आहे. हे सगळे लोक आज नाराज यासाठी आहेत की एक विभाग प्रमुख आणि फक्त एक विधानसभा किंवा एक विधानसभा प्रभाग, यामुळे ही नाराजी वाढत चालली आहे. आणि त्यातून काहींना विभाग प्रमुख पद हे मिळा मिळालेलंच नाही, म्हणजे क्षमता असून सुद्धा ते मिळालेलं नाही, त्यामुळे सुद्धा अनेक जण नाराज आहेत. आता त्यातली एक नाराजी एकाने अत्यंत उघडपणाने त्यांनी पोस्टच्या माध्यमातून ती व्यक्त केलेली आहे. त्यांनी काय पोस्ट केली आहे, ती कुणी केली आहे तेही आपण बघूयात. जितेंद्र जनावळे म्हणून आहेत. जितेंद्र जनावळे हे मूळ शिवसैनिक, ते उद्धव ठाकरेंच्या बरोबर अगदी शेवटपर्यंत होते. शिवसेनेमध्ये रुग्णसेवा ही हे काम हे जनावळे बघत होते आणि या रुग्णसेवेमुळेच जनावळे पक्षामध्ये अत्यंत त्यांचं महत्त्वाचं स्थान त्यांनी निर्माण केलेलं होतं. हे जितेंद्र जनावळे त्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आणि ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आले. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये आल्यानंतर काम त्यांचं रुग्णसेवेचंच सुरू राहिलं, पण आत्ता जेव्हा विभाग प्रमुखांची नियुक्ती ही इतक्यातच करण्यात आली तेव्हा जितेंद्र जनावळे यांना विभाग प्रमुख केलं गेलं नाही आणि त्यानंतर त्यांनी एक जी पोस्ट केली आहे ती अत्यंत बोलकी पोस्ट आहे आणि त्यावरनं त्यांची नाराजी ही उघड झालेली आहे. त्यांनी काय पोस्ट केली तीही आपण बघूयात. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये असं म्हटलंय की संघटन बांधणीची क्षमता असताना विभाग प्रमुख पदासाठी मला नेहमीच का डावललं जातं? तिथेही तेच झालं आणि इथेही तेच होत आहे. ही अत्यंत बोलकी प्र पोस्ट ही जितेंद्र जनावळे यांनी केली आणि यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमधलं नाराजी नाट्य जे आहे हे समोर आलंय. आता एकटेच जितेंद्र जनावळे आहेत का? तर नाही, अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते याच्यामध्ये नाराज झालेले आहेत. एकट्या जितेंद्र जनावळेंच्या बरोबर जे कार्यकर्ते काम करतायत, जे पदाधिकारी आहेत, त्यांनी सुद्धा आपली नाराजी ही उघड केलेली आहे. आणि असे अनेक कार्यकर्ते, अनेक पदाधिकारी, अनेक नगरसेवक हे नाराज आहेत. त्यातली जर उदाहरणं द्यायची झाली तर गणेश सानप आहेत, गणेश शिंदे आहेत, संदेश सावंत आहेत. ही, ही जी मंडळी आहेत, जी महत्त्वाची मंडळी आहेत, यांनी आपली नाराजी ही बोलून दाखवलेली आहे. यानंतर एकनाथ शिंदेपर्यंत ही नाराजी गेल्यानंतर एकनाथ शिंदेंनी नाराजी कंट्रोल करण्यासाठी आपण यावर तोडगा काढू असं आश्वासन सुद्धा दिलं, परंतु पुढे काही घडलेलं नाही आणि त्यामुळे ही नाराजी वाढत गेली. आणि आता हे जे नाराज मंडळ मंडळी आहेत यांनी उद्धव ठाकरेंशी संपर्क सुद्धा साधलेला आहे. मी कालच एक व्हिडिओ केलेला होता आणि तो व्हिडिओ अर्थातच राज ठाकरेंच्या घरी उद्धव ठाकरे गेले शिवतीर्थावर आणि मग त्यांच्यामध्ये जवळपास साडेतीन ते चार तास चर्चा झाली. आता त्यांची राजकीय युती होणार हे नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव टक्के पक्क झालेलं आहे. म्हणजे कालच्या मीटिंगमध्ये किंवा कालच्या भेटीमध्ये जे काही उद्धव ठाकरेंच्या बरोबर संजय राऊत असतील, अनिल परब असतील, या सगळ्या मंडळींनी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये कुठे युती करायची, युती झाली तर ती कशी करायची, जागा वाटपाचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर देखील प्राथमिक चर्चा केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं लक्ष आहे ते म्हणजे मुंबई महापालिकेवर, मुंबई महापालिकेच्या दृष्टीनं सुद्धा काय रणनीती आखायची यावर सुद्धा काल पहिल्या पहिला खल हा झालेला आहे. त्यामुळे एकीकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांची आता राजकीय युती होताना बघायला मिळते आणि युती होत असतानाच जे आत्तापर्यंतचं चित्र होतं की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतनं गळती लागलेली होती, ही गळती आता थांबणार आहे आणि ही थांबलेल्या गळतीमध्ये आता एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जे नाराज लोक आहेत ते आता उद्धव ठाकरेंना संपर्क करतायत. म्हणजे चित्र बदलायला लागलंय, चित्र पालटतंय आणि हे जसं चित्र पालटतंय तसं एकनाथ शिंदेची धाकधूक वाढायला लागलेली आहे. एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला धक्क्यावर धक्के आता मिळायला लागलेले आहेत असं म्हणायला हरकत नाही. ही स्थिती आता या पुढच्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. आता मी जे तुम्हाला म्हणलं की लॉंग टर्म राजकारणासाठी हे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, यांचं नाराज असणं हे एकनाथ शिंदेंना आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला परवडणारं नाही. ते का परवडणारं नाही हेही तुम्ही लक्षात घ्या. फार महत्त्वाची गोष्ट आहे ते म्हणजे आज एक लक्षात घ्या, एकनाथ शिंदेंनी मूळ शिवसेना फोडून फुटून ते बाहेर पडले चाळीस आमदारांसहित. शिवसेना चिन्ह, पक्षाचं चिन्ह, शिवसेनेचं नाव हे त्यांनी स्वतःमध्ये राखण्याकडे य-, यश मिळवलं. त्यामुळे आता शिवसेना ही एकनाथ शिंदेंची म्हटली जातीये. पण जरी ती कागदोपत्री कायदेशीर, अजून सुप्रीम कोर्टामध्ये हा सगळा, अ, अ, खटला चालू आहे, त्यामुळे पुढे काय होणार आहे हे माहीत नाही. पण जे आपण म्हणतोय की शिवसेनेचं नाव एकनाथ शिंदेंना दिलं गेलंय, मिळालंय आणि त्यांना चिन्ह सुद्धा मिळालेलं आहे. आता अशा वेळेला विधानसभेमध्ये एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेने चांगली कामगिरी केली आणि त्यामुळेच एकनाथ शिंदेंच्या, अ, जे नेते आहेत, ब-, किंवा मंत्री आहेत त्यांनी हेही सांगितलं, बघा श-, मूळ बाळासाहेबांचा विचार आम्ही जपलाय आणि म्हणून आम्ही विधानसभेमध्ये ही कामगिरी करू शकलेलो आहोत. त्यामुळे येणाऱ्या महापालिकेवर, मुंबई महापालिकेवर काहीही करून सत्ता मिळवणं हे एकनाथ म्हणजे अर्थात ती महायुतीच्या माध्यमातून असू देत, पण ती मिळवणं, त्यासाठी अधिकाधिक नगरसेवक निवडून आणणं हे एकनाथ शिंदेंच्या समोर सगळ्यात मोठं आव्हान आहे. एकीकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्याचा परिणाम मोठा होणार आहे आणि हा मोठा परिणाम हा मराठी मतांवर होणार आहे. दुसरीकडे एकनाथ शिंदेच्या बाबतीमध्ये आव्हान राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचं जसं आहे तसं महायुतीतलं भाजपाचंच आव्हान त्यांच्या समोर आहे. कारण भाजपाला दोन भाऊ एकत्र येत आहेत याचं टेन्शन तसं नाहीये जेवढं एकनाथ शिंदेंना आहे. याचं कारण एकनाथ शिंदेंचा जो वोटर आहे तो सुद्धा मराठी आहे आणि मराठी वोटर जर का राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे वळाला तर एकनाथ शिंदेंचं टेन्शन हे अधिक वाढणार आहे. अशा वेळेला तुमची कार्यकर्त्यांची फळी, तुमची पदाधिकाऱ्यांची फळी, तुमचे नगरसेवक, नगरसेवक उमेदवार म्हणून हे तितकेच क्षमतेचे तुम्ही देणं हे फार गरजेचं असतं. आणि हे टेन्शन एकनाथ शिंदेंना राहणार आहे, कारण मोठ्या प्रमाणामध्ये इन्कमिंग झालेलं आहे. आता नगरसेवकाची उमेदवारी कुणाला द्यायची ती देण्यावरनं खूप मोठा खल होणार आहे. त्यानंतर जे नाराज राहतील ते नाराज उद्धव ठाकरे किंवा राज ठाकरे यांच्या संपर्कात राहणार आहेत.
एक लक्षात घ्या, उद्धव ठाकरेंना टेन्शन नाहीये, राज ठाकरेंना टेन्शन नाहीये, कारण त्यांच्याकडे जे होतं ते एकनाथ शिंदेंनी आपल्याबरोबर नेलं. आता उद्धव ठाकरेंकडे कोण आहे? तर उद्धव ठाकरेंकडे कार्यकर्ता बेस आहे, उद्धव ठाकरेंकडे महिला ब्रिगेड आहे, उद्धव ठाकरेंकडे पदाधिकारी आहेत. जरी नेते गेलेले असले, जरी मंत्री गेलेले असले, एकनाथ शिंदेंनी जरी शिवसेना नेलेली असली तरी जो बेस असतो तो अजूनही उद्धव ठाकरेंच्या बरोबर आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे उद्या कुठलाही एखादा नवीन चेहरा हा नगरसेवकाच्यासाठी देऊ शकतो, जो त्या भागामध्ये, त्या प्रभागामध्ये, त्या वॉर्डामध्ये चांगल्या पद्धतीचं काम करतो आहे किंवा चांगल्या पद्धतीचं काम करू शकतो किंवा तो लोकांच्या विश्वासातलं ते नाव आहे, अशा ती कुणालाही उमेदवारी देऊ शकतात. त्यामुळे उद्धव ठाकरेंना हे टेन्शन नाही आहे, पण एकनाथ शिंदेंना हे टेन्शन यासाठी आहे की आज आम्ही तुमच्या शिवसेनेमध्ये आलोत, उद्धव ठाकरेंची साथ सोडून आलोत, त्यामुळे तिकीट आम्हालाच मिळालं पाहिजे. आता ज्यांना मिळणार नाही ते नाराज होतील आणि नाराज असलेले उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंकडे जातील आणि ज्याची सुरुवात ही आत्ता कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांच्या रूपाने आपल्याला बघायला मिळतीये. त्यामुळे इतकं सोपं हे समजून चालणार नाहीये आणि एकनाथ शिंदेंना मुंबई महापालिकेचं कडवं आव्हान यापुढच्या काळामध्ये राहणार आहे आणि म्हणूनच एकनाथ शिंदेंना टेन्शन आलंय. एकनाथ शिंदे आता धास्तावलेत आणि एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला यापुढच्या काळामध्ये हा जसा धक्का मिळतोय तसे धक्क्यावर धक्के मिळण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. कारण एकनाथ शिंदेंचेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहेत, त्यांचे फोनाफोनी झालेले आहेत, अशी देखील माहिती आपल्याला समजतीये. तुम्हाला माझे मुद्दे कसे वाटलेत? तुम्हाला माझे मुद्दे पटलेत का? जर पटले असतील तर कमेंट बॉक्समध्ये टाका. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तो जरूर लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.